दुसरं तुम्ही सांगितलं की थंड पीठ येते. आता या गिरणीचं हे वेगळेपण म्हणायला काही हरकत नाहीये.
100%.
बरोबर आहे. पण ते काय त्याच्या पाठीमागचं कारण काय की ज्याच्यामुळे थंड येते पीठ ते?
हे ह्याच्यात आहे ना, ह्याच्यात टोटल असं त्यांनी असेंबल केलेलं आहे, फॅन आहे त्याच्यात आणि ते फॅनवरती हे रोटेशन होतं आणि ते मोटरने ते फॅन होतात आणि त्याला कुलिंग केलं जातं, टोटल पिठाला कुलिंग केलं जातं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म.
शेवट कुठल्याही गोष्टीला क्रश केल्यानंतर ती हीट होणारच,
होणारच आहे. बरोबर आहे.
पण तरी पण इथं थंड करून त्याच्यातला सकसपणा जो आहे तो पूर्णपणे टिकून, त्याच्यामुळं जे त्रास आहेत श्वसनाचे आजार हे वगैरे होण्याचे चान्सेस असतात, ते ह्या मशीनमध्ये काहीच उडतच नाही, त्यामुळे काही प्रश्नच येत नाही.
हम्म. हम्म, हम्म. ते संबंधच नाही. बरोबर आहे. सबंध महाराष्ट्रभरामध्ये व्यवसायाच्या शोधामध्ये फिरत असताना आज आपण सासवड या शहरामध्ये आलेलो. सामान्य व्यवसायाला असामान्य पद्धतीने जर तुम्ही प्रेझेंट केलं तर त्याच्यामधून तुम्ही आर्थिक उत्पन्न किंवा आर्थिक क्षमता तुम्ही साध्य करू शकता. त्या अंगाने आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तुम्ही पाहू शकता की अत्याधुनिक अशी गिरणी आहे, जे की पूर्वीच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल की दगडाच्या चाकाची गिरणी असायची आणि त्यामधून येणारं पीठ हे थंड असायचं. त्यामुळे त्या धान्यामध्ये असणारे किंवा पिठामध्ये असणारे जीवनसत्व असतील ते अबाधित राहायचे आणि अनेक आजारापासून आपण दूर राहायचो. त्याच अनुषंगाने ही अत्याधुनिक अशी गिरणी आहे ज्याच्यामधून आता प्रत्येक प्रकारचं धान्य दळलं जातं आणि येणारं पीठ हे थंड आहे. त्यामुळं सकस असं पीठ या गिरणीच्या माध्यमातून इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आपल्यासोबत आता गिरीश गिरमे आहेत. हा त्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे. मागील जवळपास 50 ते 60 वर्षापासूनचा त्यांचा हा व्यवसाय. काय काय त्यांनी या व्यवसायामध्ये आतापर्यंत साध्य केलंय त्यांचा पूर्णपणे अनुभव आता आपण तुमच्यासोबत घेऊन येणार आहोत.
नमस्कार, मी गिरीश सुरेश गिरमे, राहणार सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
बरं, एक मूळ माझा पहिला प्रश्न असा आहे सर आपल्याला की आपण किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
हा व्यवसाय आमच्या वडिलांनी आणि चुलत्यांनी हा सुरू केला होता साधारण 1957मध्ये, 1957 साली ते 60च्या दशकात हा आमचा व्यवसाय चालू होता.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म.
तिथून आम्ही 2000पर्यंत चुलते आमचे सांभाळत होते, वडील सर्व्हिस निमित्त इथंच होते पण सर्व्हिसला होते आणि आमचं एकत्र कुटुंब आहे, अजूनही एकत्र आहोत आम्ही.
हम्म. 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 हम्म.
तर आम्ही म्हणजे दुसरी पिढी आणि आता आमची तिसरी पिढी येते.
तिसरी. हम्म.
हा पुतण्या विशाल शिरीष गिरमे, ही तिसरी पिढी आम्ही या व्यवसायाच्या निमित्त आणि लोकांच्या मागणीस्तव, आग्रहास्तव, जे काय आमचं तीन पिढ्याचे लोकांचे संबंध आहेत त्या अनुषंगाने गिरणी हा व्यवसाय चालू ठेवायचा असं एक खुणगाट मनाशी बांधली आणि या व्यवसायात उतरलो आम्ही.
हा. हा. हम्म. हम्म. बर, तुम्हाला हा प्रश्न विचारण्यामागचं एक आहे सर की आता 50 ते 60 वर्षाचा तुमचा हा अनुभव आहे. काळाच्या ओघात अनेक जुन्या मशिनरी गेल्या, त्यांची जागा नव्या मशिनरी गेली, अत्याधुनिक मशिनरी आल्या. तुम्हाला म्हणजे काय फरक जाणवला आतापर्यंत?
आत्तापर्यंत हे मशीन बघितल्यानंतर महाराष्ट्रात जे मिळतात ते डबल चेंबर पर्यंत आपल्याकडे मिळतं.
हम्म.
ही जी मशीन आहे क्लेरिंगो कंपनीची, ही 3 चेंबरची मशीन आहे. जे त्यांचं all over India patent registered आहे. त्याच्यामुळे ही मशीन फक्त तेच बनवू शकतात, तर कोणी बनवू शकत नाही.
अच्छा.
आणि मग ते 3 चेंबरचा फायदा काय, तर जे तुमचं फाईननेस आहे, जे ग्राइंड कॅपॅसिटी आहे त्याची, ती प्रॉपर आहे. तुमचं येणारं पीठ एकदम सुंदर कमी वेळात बारीक होऊन येतं. जे गृहिणींची मागणी असते की जे जेवढं फाईननेस असेल तेवढं ते चपाती, भाकरी, रोटी सगळं व्यवस्थित होतं.
अच्छा. अच्छा, बरं. तर किती प्रकारचं धान्य याच्यामधून आपण घेऊ शकतो?
याच्यातनं जवळजवळ सर्वच प्रकारचे धान्य, जे आपण खाण्यायोग्य जे धान्य आहे ते सगळ्या प्रकारचं याच्यातनं क्रशिंग करून घेऊ शकतो.
हं. हं.
ही 10 HPची मशीन घेतलेली आहे आम्ही विथ सायक्लोन अशी मशीन आहे.
हं. हं. अच्छा. सायक्लोन काय, ती प्रक्रिया काय आहे पूर्ण ती सांगा मला.
सायक्लोन म्हणजे ह्याच्यात क्रश होतं. इथून आपण धान्य टाकायचं, त्याच्यानंतर ही पट्टी आहे, हा त्याचा शाफ्ट आहे, किती तुम्हाला लोड द्यायचा, किती क्रशिंगची कॅपॅसिटी वाढवायची त्याच्यावरती ते समजतं.
हं. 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 हं.
इन बिटवीन सायमल्टेनियसली इथं तुम्हाला त्याचे रिडिंग पण येतात की तुमचा प्रेशर किती झालाय.
हं.
हे 0.00 जे दिसतंय त्याच्या आकडे चेंज होत राहतात.
हं.
मग याच्यात 10 HPची मोटर आहे, तिथून इथं आलं, इथं चाळणी लावलेली, इथं त्याचे शाफ्ट आहेत, त्याच्यात ते क्रश होतं पूर्ण डाय असल्यामुळे त्याचा.
हं.
आणि क्रश झाल्यानंतर हे सगळं टोटल खाली याच्यात कलेक्शन चेंबर आहे, क्रश पीठ जे टोटल पीठ येतं.
हं, हं. पीठ येते. हं.
त्यानंतर हे सायक्लोननी वर ओढलं जातं, हे सक्शन पाईपनी या सायक्लोन मध्ये ओढलं जातं, इथं ते रोटेशन होतं.
या पाईपच्या माध्यमातून. हां. हं, हं.
त्याच्यासाठी वरती त्यांनी सेपरेट 2 HPची मोटर दिलेली आहे, हे टोटल रोटेशन होतं. त्यानंतर जे काय तुमच्या ह्याच्यात कोंडा वगैरे काय असेल तो ह्या बॅगमध्ये बाजूला फेकला जातो, बाजूला येतो.
अच्छा, म्हणजे कोंडा इकडे बाजूला येते या बॅग. हां.
जो एकदम रफ पार्ट राहिला असेल तो बाजूला फेकून देतं.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर सायमल्टेनियसली इथून हे असं त्रिशंकू आकाराचा हा चेंबर आहे, याच्यात पीठ गोळा होतं आणि इथून हे थंड होऊन इथे एक दुसरे अर्ध्या HPची मोटर आहे, हाफ HPची, त्यांनी इथे थंड केलं जातं.
हं. हं. हं.
टोटल पीठ इथं थंड होतं परत.
अच्छा.
शेवट कुठल्याही गोष्टीला क्रश केल्यानंतर ती हीट होणारच,
होणारच आहे. बरोबर आहे.
पण तरी पण इथं थंड करून त्याच्यातला सकसपणा जो आहे तो पूर्णपणे टिकून कुठेही न उडता, कारण जनरली पिठाची गिरणी जर तुम्ही जुन्या बघितल्या असतील तर पूर्ण सगळं ते पीठमयच झालेलं असतं, सगळीकडं हॉल झालेला असतो, तो दळणारा माणूस पण टोटली पिठातच म्हणजे भरलेला असतो.
हं. हं. पूर्ण हॉलच. हं.
हा असा एक त्याचा आहे. आणि त्याच्यामुळं जे त्रास आहेत, श्वसनाचे आजार हे वगैरे होण्याचे चान्सेस असतात, ते ह्या मशीनमध्ये काहीच उडतच नाही, त्यामुळे काही प्रश्नच येत नाही.
हं, हं. ते संबंधच नाही. बरोबर आहे. दुसरं तुम्ही सांगितलं की थंड पीठ येते. आता या गिरणीचं हे वेगळे पण म्हणायला काही हरकत नाहीये.
100%.
बरोबर आहे. पण ते काय त्याच्या पाठीमागचं कारण काय?
की ज्याच्यामुळे थंड येते पीठ ते?
ह्याच्यात आहे ना, ह्याच्यात टोटल असं त्यांनी असेंबल केलेलं आहे. फॅन आहे त्याच्यात आणि ते फॅन वरती हे रोटेशन होतं आणि ते मोटरने ते फॅन होतात आणि त्याला कुलिंग केलं जातं. टोटल पिठाला कुलिंग केलं जातं.
त्यामुळे ते थंड येते.
त्यामुळे ते थंड येतं. येताना पण ते प्रॉपर दिसतं आपल्याला पीठ येताना खाली. आता चालू केल्यानंतर आपल्या ते लक्षात येईलच कशा स्वरूपात येतं ते.
खाली येताना. अच्छा, बरोबर आहे. प्रोसेसचा भाग तर तुम्ही सांगितला आता याच्यामध्ये किती प्रकारचे धान्य निघते तेही सांगितलं, परंतु आणखी काय सांगता येईल याच्यात?
याच्यात 12 प्रकारचे त्यांनी आपल्याला जाळ्या दिलेल्या आहेत. एकदम फायनेस 0 ते 12 पर्यंत यांच्या फायनेसच्या जाळ्या आहेत की ज्या साईजचं तुम्हाला पीठ पाहिजे, भरडा पाहिजे, कुणाला डाळ भरडून पाहिजे असेल किंवा जनावरांसाठी लोकांना भरडा अपेक्षित असतो मकेचा याचा, की ते थोडंसं ठोसर पीठ लागतं त्यांना.
बरोबर.
तर ते सुद्धा आपल्याला पाहिजे त्या साईज मध्ये मिळून जातं.
बरोबर, ते जाळ्यामुळे शक्य आहे.
आणि हा, जाळ्यांमुळे ते शक्य आहे.
सर, आणखी एक महत्वपूर्ण प्रश्न आहे. गिरणी मोठी आहे, अत्याधुनिक आहे, परंतु आता किती किलो धान्य किती कालावधीमध्ये निघते?
ह्या 10 HPच्या ह्यातला साधारण 90 ते 100 किलो धान्य पर ताशी, प्रति ताशी त्याच्यात दळण करून आपल्याला मिळते.
अच्छा.
सलग 8 तास चालवली तरी मशीनचा काय प्रॉब्लेम नाही. 8 तासांनी एक अर्धा तास, कारण गरम होतं मशीन आहे, अर्धा तास बंद ठेवावं लागते, परत तुम्ही 8 तास चालवू शकता.
बरोबर आहे. बरं, आता हे तुम्ही कालावधी सांगितला, तर धान्यानुसार त्याचा तो कालावधी वेगवेगळा असू शकतो?
नाही, सेम कालावधी लागतोय सगळ्यांना, काहीच नाही. क्रशिंग सगळ्यात सेमच आहे, ड्युरेशन सेमच आहे.
बरोबर आहे. गिरणीची साईज अत्याधुनिक पाहता प्रशिक्षण घेण्याची आवश्यकता आहे?
हा, प्रशिक्षण एकदम असं काही जास्त प्रशिक्षणाची गरज नाहीये. आम्हाला जेवढं तिथं सांगितलं त्याच्यावरच आम्ही तर चालवतोय. गेले 8-10 दिवस आमचं हे नवीनच चालू युनिट झालंय, पण 10 दिवसात आम्हाला तरी काय अडचण वाटली नाही.
अच्छा, बरोबर. व्यवसाय पारंपरिक आहे, पण आता गिरणी नवीन आहे.
नवीन आहे,
हा, त्यामुळे अनुभव वेगळा असेल.
अनुभव वेगळा आहे, खूपच वेगळा आहे.
अच्छा, तर काय बदल आणखी काय फरक जाणवला तुम्हाला तुमच्या जुन्या गिरणी चालवण्यात याच्यामध्ये?
जुन्या गिरणीला ते दगड असायचे, त्याला टाचा मारायचा, प्रत्येक 8 दिवसातनं एकदा टाचा मारायचा, त्याच्यानंतर परत ते खोलून टाचा मारून, त्याच्यासाठी एकतर महाराष्ट्रीयन लोक आता म्हणजे माणसं मिळतच नाही. हे सगळे UP बिहारवाले जे आहेत भैया लोक, तेच ह्या धंद्यात येतात.
बरोबर.
महाराष्ट्रीयन लोक उतरायला तयार नाही, का तर ती पिठाची डस्ट आणि लागणारा एक कष्ट, त्यामुळं कष्ट करायला महाराष्ट्रीयन माणूस कमी नाही, पण ते जे त्याच्यापासून जे
बरोबर आहे.
त्रास.
आजार आहेत किंवा हे जे मॅनपॉवर आहे ते सगळं पाठीमागं पाठबळ नसल्यामुळे लोक ते नको म्हणतात, कचकच असल्यामुळे. तर ह्या याच्यात तो प्रॉब्लेम एक सॉर्ट आउट झालेला मला दिसला.
बरोबर. म्हणजे मॅनपॉवर कमी आहे.
त्याच्या मॅनपॉवर कमी, त्याला टाचा नाही, काय नाही, काय नाही, किंवा ते पट्टे असायचे, ते जाती जोडायची, जात्याला टाकी मारायची, दर 8 दिवसात एकदा खोलायचं, कुणाचं दळण व डाळी वगैरे काही वेळेस सादळलेला येण्याचं प्रमाण असायचं. ते सादळलेल्या डाळी जर टाकले गेले चुकून तर ते जातं पकडून ठेवायचं. ते बरेच वेळा आम्हाला अनुभव आले.
बरोबर आहे.
ह्या याच्यात खूप ते हेक्टिक व्हायचं. त्याच्यापेक्षा ह्या याच्यात काहीच तो प्रॉब्लेम येत नाही. तिथं दिसतं तुम्हाला की ह्याच्यावर लोड आलाय, तुम्ही ते घास कमी करू शकता. घास कमी केला काहीच अडचण येणार नाही. मार्केटमध्ये चौकशी केली असता संपूर्ण महाराष्ट्रात आम्हाला असं पाहण्यात आलं की 2 चेंबर मशिनरी अवेलेबल होत्या आणि पण त्या 2 चेंबर मशिनरीमधून त्या पद्धतीने पीठ पाहिजे तो फाईननेस मिळत नव्हता. मग ह्या मोठ्या प्रमाणावर करण्यासाठी आम्ही थोडीशी चौकशी केली की कुठे अजून काय प्रकार मिळतोय. तर यूट्यूबवर वगैरे सर्च करत असताना किंवा नेटवर सर्च करत असताना मला ती माहिती मिळाली की अशा एक प्रकारचं 3 चेंबरचं मशीन आहे जे क्लारिंगो कंपनीचं आहे. राजकोट येथे त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि त्यांचं पेटंट आहे 3 चेंबर मशीनमध्ये, जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला त्यांनी रजिस्टर्ड केलेलं आहे. तर ते पाहिल्यानंतर थोडंसं म्हटलं की बाबा काय हरकत नाही, आपण पाहूया, गेलं पाहिल्याशिवाय तर काय समजत नाही. मग त्या अनुषंगाने मी आणि माझा पुतण्या हे आम्ही मशीनला डायरेक्ट व्हिजिट करायला कंपनीला गेलो, जिथं मॅन्युफॅक्चरिंग युनिट होतं त्यांचं, तिथं गेलो आणि तिथं गेल्यानंतर आम्ही ते पाहिलं. त्यांच्याकडून आम्ही आता ही 10 HPची मोटर, त्यांच्याकडे खूप व्हरायटी आहेत, 5 HP पासून 2 HP पासून. तर आम्हाला हे व्यावसायिक स्वरूपात बघायचं होतं म्हणून आम्हाला ते 10 HP करणं गरजेचं होतं, कारण 10 HP on an hour average प्रति तास 90 ते 100 किलो पीठ दळून देते.
बर.
आणि ह्या याच्यात आम्ही एक ते पाहिलं की पीठ आम्ही त्यांच्याकडून दळून घेतलं, ज्वारी, बाजरी, गहू तिन्ही प्रकारचे पीठ दळून घेतले आणि घरी येऊन त्याच्यानंतर आम्ही त्याचं सगळं चपाती भाकरी करून पाहिलं की कडकपणा येतोय का, काय अडचणी येत आहेत का. तर त्याच्यात आम्हाला कुठे काय अडचण जाणवली नाही. मग जाणवली नाही त्याच्यामुळे मग बघितलं, परत एक दिवस विचार केला आणि त्यानंतर लगेच मशीन बुक करून टाकलं आणि सगळं पेमेंट करून हे 10 HPचं आपण मशीन आणलं.
बर.
तर त्यांच्याकडे जन्माष्टमीचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम असतो, परंतु मी कंपनीचे जे MD आहेत त्यांना विनंती केली की मला ते लवकरात लवकर मिळणं अपेक्षित आहे, कारण श्रावण महिन्यात आम्हाला ते चालू करायचं होतं. जे हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे सगळ्यात पवित्र महिना श्रावण महिना समजला जातो, त्यामुळे आम्हाला त्याच्यात ते चालू करायचं होतं. त्या अनुषंगाने आम्ही ते मागवलं आणि कंपनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करून आम्हाला ते मशीन वेळेत पोहोचवलं.